ऊस दराबाबत कारखानदार आंदोलकांनी तोडगा काढावा, गळीत हंगाम लवकर सुरू करण्याची ऊस उत्पादकातून मागणी. विधानसभा निवडणुकीमुळे ऊस गळीत हंगाम लांबणीवर पडला होता. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता कारखान्याच्या गळीत हंगामास प्रारंभ होत असताना ऊस दरवाढीच्या आंदोलनावरून परत गळीत हंगाम पुढे लांबणीवर पडतो की काय या चिंतेने ऊस उत्पादक शेतकरी ग्रासला आहे.
यावर्षी शिरोळ तालुक्यात आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या ऊस शेतीचे मोठे नुकसान झाले. उरला सुरला ऊस गळीत हंगामास प्रारंभ होताच कारखान्याला पाठवण्याच्या तयारीत शेतकरी वर्ग आहे. चालू गळीत हंगामात नदीकाठच्या शेतातील ऊसाला प्राधान्य देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. सध्या परिपक्व झालेल्या ऊसाला तुरे फुटू लागले आहेत. त्यामुळे ऊसाचे वजन घटून शेतकऱ्याला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. दरम्यान शेतकरी शेतातील ऊस लवकर घालवून रब्बी हंगामातील गहू, शाळू, हरभरा आदी पिके घेत असतो. गळीत हंगाम लांबला तर रब्बी हंगामातील पिके त्याला साधता येणार नाहीत. दरवर्षी ऊस गळीत हंगाम शेतकरी संघटनेच्या आंदोलनानंतर दर ठरवू शकतो. पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होतो. यावर्षी विधानसभेच्या निवडणुकीमुळे गळीत हंगाम लांबला आहे. अद्याप कोणत्याही कारखान्याने ऊस दर जाहीर केला नाही. काही कारखाने सध्या सुरू असून ऊस दराचा तोडगा न निघाल्याने शेतकरी संघटना सध्या ऊसतोडी बंद करत आहेत. मागील हंगामातील दोनशे रुपये व चालू ऊसाला सदतीसशे रुपये पहिली उचल देण्याची मागणी आंदोलकातून होत आहे. आंदोलकांची मागणी रास्त असली तरी यावर लवकरात लवकर तोडगा काढून गळीत हंगामास सुरुवात करावी अशी मागणी ऊस उत्पादक शेतकऱ्यातून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.